मराठवाड्यामध्ये सध्या 2 दिवसापासून एक चर्चा गल्ली गल्लीपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. खास करून latur आणि धाराशिव मतदारसंघामध्ये ही चर्चा अधिक उफाळून वर आलेली आहे. काय आहे ती चर्चा? ती चर्चा आहे की मराठवाड्यातल्या lingayat समाजाने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी का राहावे? आणि यावर सातत्याने भारतीय जनता पार्टीचे नेते लिंगायतांच्या बैठका घेऊन, लिंगायतांच्या घरी भेटी देऊन आपल्या समाजाने भाजपसोबत राहावं असं आवाहन करत आहेत. तर lingayat समाजामधून एक मोठा प्रश्न उपस्थित केला आहे जात आहे की मराठवाड्यातल्या lingayat समाजाने भारतीय जनता पार्टीसोबत का राहावे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, विषय आहे की नाही महत्वाचा. ऐन निवडणुकीच्या काळात लोकसभेची निवडणूक आता 7 मे अगदी 3च दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि अशा नेमक्या काळामध्ये latur, उस्मानाबाद किंवा या भागामध्ये मराठवाड्याच्या ठिकठिकाणी, मग संभाजीनगर असेल, बीड असेल, जालना असेल, औरंगाबाद, परभणी असेल, या भागात चौकडच हा प्रश्न चर्चेला गेला की या भागामध्ये असलेल्या, खास करून ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये lingayat समाज आहे त्या lingayat समाजाने भाजपला पाठिंबा का द्यावा किंवा त्यांच्या बाजूने का उभं राहावं. मित्रांनो, जनसंघाच्या स्थापनेपासून मराठवाड्यामध्ये latur आणि धाराशिव या 2 जिल्ह्याने भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं खूप मोठं काम केलंय. त्यानंतरचा नंबर लागतो तो संभाजीनगरचा. आणि या भागातला lingayat समाजाने खास करून जनसंघापासून आणि संघाची धुराही आणि जनसंघाची धुराही या भागातल्या lingayat समाजाने किंवा lingayat समाजातल्या प्रमुखांनी हा पक्ष वाढवला. हा पक्ष वाढवणं सोपं नव्हतं या भागामध्ये. तर अगदी सायकलवर फिरून, सायकलवर प्रचार करून किंवा घरच्या भाकरी खाऊन किंवा चुरमुरे चिवडा खाऊन या लोकांनी या भागामध्ये, खास करून latur आणि धाराशिव भागामध्ये भारतीय जनता पार्टीची वाढवली, ही पार्टी वाढवली, जनसंघ वाढवला आणि शून्य किंमत भारतीय जनता पार्टीला या 2 जिल्ह्यामध्ये असताना आज या दोन्ही जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं जाळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण केलं. त्याचं श्रेय या 2 जिल्ह्यातल्या लिंगायतांच्याकडे जातं. आणि असं असताना हा प्रश्न उपस्थित होतो की गेल्या 30-40 वर्षाच्या राजकारणामध्ये, 30-40 वर्षाच्या राजकारणामध्ये मराठवाड्यामधून, संपूर्ण मराठवाड्यामधून कोणता lingayat समाजाचा नेता भारतीय जनता पार्टीने मोठा केला? किती lingayat तरुणांना आमदार होण्याची संधी भारतीय जनता पार्टीने उपलब्ध करून दिली? किती lingayat तरुण विधान परिषदेवर घेतले? किती lingayat लोकांना राज्यसभेवर घेतलं? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेले आहेत. हे प्रश्न उपस्थित झाले की त्याचं उत्तर असं मिळतंय की आम्ही नांदेडमधून कुणी डॉक्टर गोपीचंद यांना आम्ही राज्यसभेवर घेतलं. हे तुम्ही आता अगदी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून किंवा latur मधून जसं अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना तुम्ही पक्षामध्ये प्रवेश दिला किंवा त्यांच्या विनवण्या करून त्यांना पक्षात घेतलं की ते सुद्धा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, आणि बसवराज पाटील यांच्यासारख्या या भागातल्या मोठ्या नेत्यालाही आपण निवडणुकीच्या ऐन तोंडावर घेतलं. पण त्या अगोदरच्या काळामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने किती ठिकाणी lingayat समाजाचा उमेदवार दिलेला आहे असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे आणि त्याची चर्चा या दोन जिल्ह्यामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीने एकाही लिंगायताला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमेदवारी दिली नाही किंवा महायुतीच्याकडनं दिली नाही. या गोष्टीचा मोठा राग आता lingayat समाज व्यक्त करतोय. या उलट काँग्रेस पक्षाने गेल्या 30, 35, 40 वर्षाच्या राजकारणामध्ये मराठवाड्यामध्ये किती लिंगायतांना मोठं केलं? शिवराज पाटील चाकूरकरासारख्या latur च्या नेत्याला अगदी 7 वेळा खासदार, देशाचं गृहमंत्रीपद, देशाचं संरक्षण राज्यमंत्रीपद, लोकसभेचं अध्यक्षपद, राज्यपाल पद अशी कितीतरी पदं काँग्रेस पक्षाने दिले. केशर काकू क्षीरसागर बीडच्या, त्यांनाही काँग्रेसने खासदारकी दिली. जयदत्तांना क्षीरसागर त्यांनाही काँग्रेसनेच राजकारणामध्ये मदत केली आणि आमदार केलं. संदीप क्षीरसागर त्यांनाही काँग्रेसनेच राजकारणामध्ये मदत केली आणि आमदार केलं. असे किती लोक आहेत. आता बघा, माझ्याकडे एक छोटीशी यादी आहे. शिवराज पाटील चाकूरकरांना काँग्रेसनेच मोठं केलं, जे lingayat समाजाचे नेते आहेत. सिद्धरामप्पा अलुरे गुरुजी अलूरचे, जे धाराशिव जिल्ह्यातले आहेत, त्यांना काँग्रेस पक्षानेच आमदार केलं, भारतीय जनता पार्टीने कधी केलं नाही. बसवराज पाटील मुरुमकर जे आता नुकतेच काँग्रेसमधून भाजपात गेले, त्यांना काँग्रेस पक्षाने 2दा आमदार केलं, एकदा मंत्री केलं, जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं, हे काँग्रेस पक्षानंच केलं. मनोहर पटवारी उदगीरचे, बसवराज पाटील नागराळकर उदगीरचे, या दोघांनाही आमदार होण्याची संधी ही काँग्रेस पक्षाने दिली. त्यानंतर महालिंगप्पा सांगवीकर यांना अहमदपूरमधून काँग्रेस पक्षाने आमदार केलं. ईश्वरराव भोसीकर यांना नांदेडमधून, लोहा कंधारमधून काँग्रेस पक्षानं आमदार केलं. विठ्ठलराव माकणेंना नगराध्यक्ष केलं, जिल्हा परिषदेचं सदस्य केलं, जिल्हा बँकेचं अध्यक्ष सुद्धा केलं. स्मिता खानापूर यांना latur चं महापौर काँग्रेस पक्षाने केलं. शिवशंकरप्पा उडगे सारख्या नेत्याला काँग्रेस पक्षाने आमदार केलं. भारतीय जनता पार्टीने मराठवाड्यामध्ये किती लिंगायतांना आमदार केलं, किती लिंगायतांना खासदार केलं, किती लिंगायतांना मोठ्या पदावर बसवलं, हा प्रश्न आता या भागामध्ये जोरदारपणे चर्चेला जातोय. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी अनेक लोकांनी कष्ट घेतले या भागामध्ये. त्यामध्ये खूप मोठी नावं आहेत. हौगीराव पाटलासारखं नाव आहे, बसवराज मंगरुळे जे मुरुमकर आहेत त्यांनी तन मन धन आपला पैसा वगैरे सगळं खर्च करून पार्टीसाठी काम केलेलं आहे. गुंडाप्पा धनोरे आहेत, त्यांनीही खूप मोठं काम पार्टीसाठी केलंय. वैजनाथ ताप्पा लातुरे, सुरेशप्पा कारंजे, ॲडव्होकेट मुक्तेश्वर वागदरे, औषाचा राचट्टे उडगे आणि कारंजे परिवार, या सगळ्या लोकांनी तन मन धनानं अगदी आपले घरचे पैसे खर्च करून, आपल्या व्यापारातले व्यवसायातले पैसे खर्च करून या लोकांनी या भागामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवली आहे. परंतु भारतीय जनता पार्टीनं मात्र या भागातल्या lingayat तरुणांना किंवा lingayat नेत्याला कसलीही संधी राजकारणामध्ये, वरच्या लेवलच्या राजकारणामध्ये, आमदारकीच्या लेवलच्या वरच्या लेवलच्या राजकारणामध्ये दिलेली नाही. उलट काँग्रेस पक्षाच्या कितीतरी नावं आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये घेता येतील एवढी नावं आहेत काँग्रेस पक्षाची, की काँग्रेस पक्षाने त्या त्या वेळेला या भागातल्या lingayat समाजाला मदत केलेली आहे किंवा त्यांना संधी दिली आहे किंवा राजकीय क्षेत्रामध्ये या समाजाचा जो वाटा आहे मोठा या भागामध्ये त्यांचं नेतृत्व करण्याची संधी त्यांना दिलेली आहे. आता भारतीय जनता पार्टीने lingayat समाज हा भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे असं म्हणताना काही प्रश्नाची उत्तरं देण्याची आवश्यकता आहे. आपल्याला जर आठवत असेल मित्रांनो तर भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून lingayat समाजाचा एक मोठा प्रस्ताव भारतीय जनता पार्टीच्याकडे आहे आणि तो प्रस्ताव आहे की lingayat समाजाला धर्म मान्यता, स्वतंत्र धर्माची मान्यता आपण द्यावी. परंतु त्या संदर्भामध्ये एक शिष्टमंडळ, एक मोठं शिष्टमंडळ देशाचे गृहमंत्री अमित शहांना भेटलं. आपल्याला सगळ्याला आठवत असेल, तेव्हा अमित शहानी या विषयावर कोणा बोलायचं नाही अशा प्रकारचं उत्तर देऊन धर्ममान्यतेचा हा प्रस्ताव तिथं फेटाळला आणि लिंगायताने अनेकदा महाराष्ट्रामध्ये आंदोलनं केली. latur ला आंदोलनं झाली, नांदेडला आंदोलनं झाली, धाराशिवला आंदोलनं झाली, ठिकठिकाणी आंदोलनं होतात, परंतु स्वतंत्रपणे धर्ममान्यतेला भारतीय जनता पार्टीने संधी दिली नाही किंवा तसा प्रस्ताव स्वीकारला नाही. lingayat समाजाला आरक्षण देण्यासंदर्भाचा प्रस्ताव गेल्या 10-15 वर्षापासूनचा चालू आहे. अनेकदा त्या संदर्भामध्ये आंदोलन होत आहेत, परंतु लिंगायतांना सत्तेमध्ये वाटा देताना किंवा नोकरीमध्ये आरक्षण देण्याचा जो शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण देण्याची जी lingayat समाजाची मागणी होती, या मागणीलाही भारतीय जनता पार्टीने सातत्याने फाट्यावरच मारलंय. त्यामुळे अशी कोणती गोष्ट भारतीय जनता पार्टीने lingayat समाजासाठी केली आहे असा प्रश्न उपस्थित झाला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी चर्चा दोन्ही जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे की बसवराज पाटील मुरुमकर यांना आपण उमेदवारी लोकसभेची धाराशिवची देतो असं म्हणून आपण त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली नाही, हा सुद्धा एक प्रकारे तुम्ही lingayat समाजाचा अपमान केला. ठीक आहे, बसवराज पाटील हे आता पक्षामध्ये आले होते, पण त्या अगोदर ज्या बसवराज मंगरुळेने संपूर्ण जिल्हा पिंजून काढला त्याला तुम्ही कामाला लागा, तुम्हालाच उमेदवारी आहे असंही devendrafadnavis यांनी बसवराज मंगरुळे साहेबाला सांगितलं, पण ऐन वेळात त्यांनाही उमेदवारी नाकारली. यावरून या भागामध्ये चर्चा अशी सुरू झाली की भारतीय जनता पार्टीला lingayat समाजाचा द्वेष आहे, लिंगायतांना संधी द्यायची नाही, राजकारणामध्ये जिथे जिथे लिंगायतांची मदत घेता येईल ती मदत घ्यायची, जिथे जिथे लिंगायतांना वापरून घेता येईल ते वापरून घ्यायचं, परंतु त्यांना कुठेही संधी द्यायची नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी लिंगायतांना संधी दिलेली आहे. एक आहेत औरंगाबादहून चंद्रकांत खैरे, जे की महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, आणि लातूरमधून lingayat समाजाचेच परंतु मालाजंगम या लिंगायताच्या पोटजातीमध्ये मोडणारे डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिलेली आहे. या दोघांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिल्यामुळे या भागातला lingayat समाज जर महाविकास आघाडीकडे झुकला तर भारतीय जनता पार्टीला दुःख वाटण्याचं अजिबात कारण नाही, किंवा भारतीय जनता पार्टीने लिंगायतांच्या नावाने बोटे सुद्धा मोडू नये. लातूरचा जो उमेदवार आहे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या संदर्भात सातत्याने चुकीची माहिती पुरवण्याचा प्रयत्न काही भारतीय जनता पार्टीचे लोक करतायत, परंतु होय, डॉक्टर शिवाजी काळगे हे लिंगायताच्या पोटजातीतलेच आहेत, ही गोष्ट खरी आहे, हे नाकारण्याची काही कारण नाही किंवा आवश्यकता नाही. आणि त्यांच्याकडे असलेलं जे प्रमाणपत्र आहे हे सुद्धा ओरिजिनलच प्रमाणपत्र आहे. त्या प्रमाणपत्राविषयी अफवा पसरवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते सुद्धा चुकीचं आहे. आपण अफवा पसरवून निवडणुका जिंकणं ही भारतीय जनता पार्टीची सवय आहे, खोटं बोलून निवडणुका जिंकणं ही भारतीय जनता पार्टीची सवय आहे. ती आता 2014 पासून संपूर्ण देशाला माहीत झालेली सवय आहे. परंतु प्रामाणिकपणानं या प्रश्नाचं उत्तर देण्याची आवश्यकता आहे की ज्या lingayat समाजाने मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टी उभी केली त्या lingayat समाजातल्या किती नेत्यांना भारतीय जनता पार्टीने आमदार, खासदार, मंत्री केलं, याचं उत्तर भारतीय जनता पार्टीने lingayat समाजाला दिलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.